आपण पाहताय चांगभलं_न्यूज. karad शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने बैल बाजार तळावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार चोवीसला सुरुवात झालेली आहे. सहा डिसेंबरपासून सुरू झालेले हे कृषी प्रदर्शन दहा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. सुरुवातीला शेतकऱ्यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले होते. त्यानंतर खासदार नितीन पाटील यांच्या शुभ हस्ते माजी खासदार श्रीनिवास पाटील, माजी मुख्यमंत्री prithvirajchavan, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस व रयत साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंहपाटील-उंडाळकर, बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे व सर्व संचालकांच्या उपस्थितीमध्ये प्रदर्शनाचे आज उद्घाटन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर तसेच शासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. प्रदर्शनामध्ये फळपीक स्पर्धा, भाजीपाला स्पर्धा, पीक स्पर्धा, फुले पीक स्पर्धा, त्याशिवाय जनावरांचे प्रदर्शन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रदर्शनामध्ये तुम्हाला शिवकालीन ऊस पाहायला मिळत असून वर्षभर टिकणारे फुलही पाहायला मिळणार आहे.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार चोवीस या ठिकाणी जिल्हा परिषद आपला हा स्टॉल आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला योजनेचं मॉडेल केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, लाभार्थ्याला लाभ देण्यापूर्वी आणि त्यानंतरची परिस्थिती. या ठिकाणी आपण अ, पाच दिवस, आज ऊसाची स्पर्धा आहे, उद्या केळीची, त्यानंतर फळे, फुलं आणि भाजीपाला अशा पाच दिवस आपण विविध स्पर्धा घेतो. या ठिकाणी आपण बघू शकाल की या ठिकाणी ईश्वर फुल, पेपर फुल, जे एक वर्षभर टिकतात असे फुल आहे, फळे, फुलं, भाजीपाला आहे. या ठिकाणी सॅम्पल घेऊन येतात. या ठिकाणी दररोज अ, जे प्रगतशील शेतकरी आहेत व शास्त्रज्ञ यांच्या मार्फत, कमिटीमार्फत या ठिकाणी परीक्षण केलं जातं.
जगातील सर्वात उंच खिलारी जातीचा सोन्या नावाचा बैल या प्रदर्शनामध्ये दाखल झाला आहे. या बैलाला पाहण्यासाठी शेतकऱ्यांची आणि बैलगाडा शौकीनांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. हा खिलार देशी जातीचा सोन्या नावाचा बैल आहे. तो सर्वाधिक उंचीचा बैल अशी त्याची ख्याती आहे. तर प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर आपणही हा बैल पाहू शकता.